हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या Pooja Tamshette चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, या ठिकाणी शेवगा आणि ओल्या हरभऱ्याची ग्रेव्हीदार अशी भाजी तुम्ही कधी खाल्ली का? जर खाल्ली नसेल तर या व्हिडिओमध्ये ही भाजी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. सेम याच पद्धतीने तुम्ही सुद्धा करून पहा. फक्त ओले हरभरे आपल्याला हिवाळा सीझनमध्ये भेटत असतात, त्यामुळे हिवाळ्यात तर हमखास ही भाजी आपण 4-5 वेळा तरी खाऊ शकतो. तर मैत्रिणींनो, आता वेळ न घालवता आपण ही ग्रेव्हीदार भाजी कशी करायची हे लगेचच पाहूयात. फोडणीसाठी तेल गरम करून घेऊयात. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा आपण जिरे टाकूयात. पण मोहरी छान तडतडू द्यायची आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये जिरे टाकायचे आहेत. बघा, मोहरी आणि जिरे तडतडून झाल्यानंतर या ठिकाणी काही खडे मसाले मी घेतलेत. 2 लवंगा, तेजपान, दालचिनी, त्याचबरोबर चक्रीफूल, 2 मिरे. तर हे खडे मसाले आपण तेलामध्ये टाकलेले आहेत. तर छान परतून घ्यायचं आणि त्यानंतर एक टोमॅटो आणि एका कांद्याची मी प्युरी तयार करून घेतली. आणि आता फोडणीमध्ये आपण छान प्युरी परतवून घेऊयात, म्हणजे थोडंसं तेल छान सुटतं. या ठिकाणी तुम्ही थोडासा खोबऱ्याचा सुद्धा वापर करू शकता, म्हणजे खिसलेलं खोबरं असतं ते. तर आता यामध्ये हळद आणि लाल तिखटच वापरले, कोणताही मी मसाला टाकलेला नाही, कारण आपण इथे खडी मसाले वापरले. तुमच्याकडे जर काळा मसाला असेल घरगुती केलेला तर तो तुम्ही या ठिकाणी 1 चमचा घेऊ शकता. आणि त्यानंतर हे खडे मसाले पूर्ण कॅन्सल करा. खडे मसाले, तो मसाला, लाल तिखट हे खूप सारं होईल, त्यामुळे कोणतं तर एकच या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे. ग्रेव्ही छान तयार झाल्यानंतर आपण यामध्ये शेवग्याच्या शेंगा आणि ओले हरभरे टाकलेले आहेत. त्यानंतर 2 ते 2.5 ग्लास असं मी गरम पाणी टाकलंय. आता चवीपुरतं मीठ टाकूयात. पण ह्या ज्या शेवग्याच्या शेंगा आहेत ते मी एक साधारण 5 मिनटं पाण्यामध्ये शिजवून घेतल्या होत्या, म्हणजे आपली भाजीसुद्धा पटकन शिजेल. तर बघा, चवीपुरतं मीठही टाकून झालंय. आता आपल्याला ही भाजी साधारण 5-7 मिनटं छान शिजवून घ्यायची आहे. रस्सा आपल्याला आपल्याला जसा हवा त्याप्रमाणे आपण करू शकतो किंवा अगदी वाटीभर पाण्यामध्ये सुद्धा ही भाजी छान होऊ शकते. तर बघा, इथे छान भाजी उकळून झालेली आहे. ते जे ओले हरभरे आहेत ते दाणे छान शिजून झालेले आहेत. तर बघा, आता मी बाउलमध्ये काढून घेते आणि मस्त गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत ही भाजी खायला खूप छान लागते मैत्रिणींनो. नक्की आवर्जून ही तुम्ही भाजी करून पाहाल अशी अपेक्षा आहे. तर मैत्रिणींनो, भाजी करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर पुन्हा भेटूयात अशाच नवीन एका रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.